आणि आता मस्त आपली भटकंती चालू आहे आणि फिरता फिरता बघा आपण कुठे आलोय ते. हे बघा, हे आर्याची अजून झोप उडालेली नाही, जस्ट झोपेतनं उठून त्यांना खाली आणलंय खेळायला. सांगोल्याच्या शहाजीबापू पाटील यांचा डायलॉग, काय झाडी काय डोंगर, सगळं आहे इकडे मस्तपैकी. एक दोन तीन वीक पूर्वी ना ह्या ब्रिजवर ना पाणी गेलं होतं पूर्ण, म्हणजे किती भरली असेल विचार. शेलू गावात थांबलोय. ही भात शेती आपल्या रस्त्यावर दिसली आणि हे बघा साची पण आपली आता खेळायला आली आहे गार्डनमध्ये. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हे मागचं लोकेशन बघून कळालं असेल की आज आपण एका नवीन लोकेशनला होते. तर आज आम्ही सर्व म्हणजे साचीची फॅमिली आणि आर्याची फॅमिली, आम्ही दोन्ही फॅमिली आलो आहोत ते वांगणीला. आणि इथे साचीचंच एक दुसरं घर आहे ना साची तुझं? हां, साचीच्या दुसऱ्या घरी आलो आहे आम्ही. आणि एक थोडासा चेंज लाईफमध्ये रोजच्या धकाधकीच्या, आणि इकडे जरा निवांत, कारण इथलं एक वातावरण आहे ना आजूबाजू खूप छान आहे. बरं, हे लोकेशन आहे वांगणी, म्हणजे वांगणी स्टेशनपासून एक दीड किलोमीटरवर हा पुरा कॉम्प्लेक्स आहे दीपज्योती म्हणून. तर इकडे त्यांचा फ्लॅट आहे, सचिनचा सेकंड फ्लॅट आहे सचिनचा. तर तिकडे आम्ही आज आलो आहोत. ते येतच असतात म महिन्या दोन महिन्यातून एकदा, पण आम्ही आता बऱ्याच म्हणजे दोन वर्षानंतर आम्ही आलो आहोत. तर आता हे बघा साची, मी, आर्या आम्ही खाली त्या गार्डनमध्ये आले खेळायला आणि मजा करायला. हा साची, साची बघा ह्या असा डकवरती बसली आहे खेळायला आणि आपला व्हिडिओ स्टार्ट करायसाठी थांबली होती, पण तिला आता पटकन फिरायचं आहे. तर आर्या फिरव तिला, चालू कर तुझं. तर काल रात्री आम्ही आलो, ॲक्च्युली आम्ही रात्री बा साडेबारा वाजता इथे पोचलो. नऊ वाजता निघालो होतो कळव्यावरून आणि निघाल्यानंतर मध्येच आम्ही एक हॉल्ट घेतला होता जेवणाचा. तर कुठे हॉल्ट घेतला होता आणि काय मजा केली तिकडे ते जरा थोडक्यात बघा तुम्ही. तोपर्यंत जरा आता साची खेळते आहे. तुम्हाला क्लिअर दिसतंय की नाही माहीत नाही, पण आता आम्ही निघालो आहे वांगणीला. आणि वांगणीला जाताना म्हणजे बदलापूरच्या पुढचं वांगणी, मागे खूप साऊंड आहे कारण इथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे. आणि वांगणीला जाताना आम्ही आता इथे मध्ये हॉल्ट घेतला आहे जेवणासाठी, कारण रात्रीचे दहा वाजलेत ऑलमोस्ट, दहा साडेदहा. आणि आता आम्ही जेवणासाठी हॉल्ट घेतला आहे आणि हॉल्ट घेतला आम्ही तो आहे हॉटेल निसर्ग, आपल्या पाठीमागे दिसतंय तुम्हाला ते.
आयुष,
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का।
आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता ऑलमोस्ट बारा वाजत आलेत आणि ऑर्केस्ट्रा पण आता संपत आलेला आहे. आणि पाठीमागे बघा ते हॉटेल निसर्ग, हे आता एक्झॅक्टली तळोजा जायचा रोड आहे ना आपला, कटाई नाक्यापासून बदलापूरला जायचा त्या रोडवरती आहे. आणि आता मी जेवण वगैरे सगळे निघालो आहे. चला आता पोचू वांगणीला लवकरच.
शामिना मीना.
आता आम्ही निघालो आहे आणि आपल्यावर एक छोटं पिल्लू पण आहे. ते दिसतंय काय तुम्हाला? हा बघा, हे दिसला दिसलं. हे बघा इकडे बघ साची, हाय कर. अरे तू हाय नाही केलंस आपल्या ब्लॉगमध्ये अजून. अरे वा, हे बघा साची आहे. आणि आपण हिच्याच कुठे चाललो साची आपण? हा, साचीच्या दुसऱ्या घरी चाललोय गटारी करायला ना साची? हा.
वांगणी वांगणी.
अरे बघा, हे आर्याची अजून झोप उडालेली नाही, जस्ट झोपेतनं उठून त्यांना खाली आणलंय खेळायला. कारण काय आता चिखल आहे ना सगळा, तर काय कपडे खराब करायचे ते सकाळीच करून घ्या आंघोळ करायच्या अगोदर. आणि बघा इकडे अजून पण मुलं खेळतात सकाळी सकाळी. हे बघा गार्डनमध्ये पाणी आहे, पाऊस इकडे बराच पडलाय काल रात्री, पण ठीक आहे, खेळायचं तर खेळायचं आहे. ओ साचीबाई, झोप नाही उडाली का अजून तुमची? जरा जोरात फिरव ना आर्या, हळू की जोरात साची? नाही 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 फिरवते तिला, हळू फिरवायचं. हां हां हां. आणि बाकीचे आता जस्ट उठलेत सगळे आणि उठून जरा त्यांची जरा नाश्ता पाण्याची तयारी चालू आहे. तर तुला ते बघ सगळे जा.
मी मोठा मारो बाबा.
आर्या हां, आणि आता पाऊस आलाय, आता आपल्याला पळायला लागेल वरती की सगळं सोडून. <laughs> आपल्याला भिजायला जायचं, आपल्याला भिजायचं पण एवढ्यात नाही, आपल्याला एखाद्या वॉटरफॉलला जायचंच आहे. तर आता लगेच सकाळी सकाळी भिजायचं नाही आपल्याला, वॉटरफॉलला जाऊन भिजूया, नाहीतर मग दिवसभर चिकचिकमध्ये कंटाळा येईल. भागो पळता पळा भागो, पाऊस आला भागो भागो. हे बघा अजून सगळं आता अजून उठतायत, अजून कोणी आर्या तर बघितली तुम्ही बघा, आर्याची मम्मी अजून उठतायत सगळे हळूहळू. निवांत आहे दिवस आज, दहा वाजले सकाळचे, निवांत दिवस चालू आहे. आयुष्मान आपला निवांत बसलाय, सचिन पण आहे. आणि त्याचं सेकंड होम आहे छोटंसं वन बी एच के. आणि बाबा आंघोळ बिंघोळ करून तयार झाले, देवपूजा वगैरे करून. जरा शिका त्यांच्याकडनं काहीतरी. आर्या
मी लवकर उठले, साडेसातला उठले.
साडेसातला उठलेली आणि दहा वाजेपर्यंत मग काय करत
सगळ्यांना बघितलं झोपले.
असं का? सगळ्यात पहिला मी रेडी झालो आंघोळ बिंघोळ करून, बाकी सगळे अजून अवॉर्ड अवॉर्ड नको मला, अवॉर्ड बिवॉर्ड काय नको मला. आणि काय चला लवकर तयारी करा, झाडी डोंगर बघायला जायचं आपल्याला. <laughs> अरे डायलॉग तुला मारायचा ना, रील बनवायची ना, काय झाडी काय डोंगर. आता इकडे सगळं नाश्ता चालू आहे सगळ्यांचा. साची काय खाते तू? साचीलाच माहित नाही ती काय खाते ते. हे बघा मस्त आपला ब्रेड आणि ऑमलेट, चहा आणि आर्याचा नाश्ता चालू आहे. सगळ्यात पहिले आंघोळ मी केली आणि मीच मागे राहिलो आहे.
त्याच्यावर उपाययोजना करणं फार गरजेचं आहे, अन्यथा हा डोंगर खाली येण्याचे शक्यता नाकारता येत नाही.
तर आता नाश्ता पाणी करून, म्हणजे नाश्ता वगैरे करून सगळे रेडी झालेत फिरायला जायला. हे बघा आता कुठे जाणार आहे तुम्हाला आता आपल्या ब्लॉगमध्ये पुढे कळेल किंवा मग पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल, कारण किती मोठा ब्लॉग होणार आहे माहीत नाही.
तुझं पण बघितलं, तुझा फोटो पण होता त्याच्यात.
आ असतं माझं, मीच असतो ना. आणि बाबा पण रेडी झालेत वॉटर <laughs> हे बघा बाबा पण रेडी झालेत वॉटरफॉलला जायला.
ह्याच्यामध्ये मास्टरी आहे तुझी मोबाईलमध्ये.
आणि इकडे वातावरण खूप मस्त आहे. इकडे मागे ते काय आहे ना आपल्या सांगोल्याच्या शहाजीबापू पाटील यांचा डायलॉग, काय झाडी काय डोंगर, सगळं आहे इकडे मस्तपैकी. आणि आपल्या आपले शहाजीबापू पाटील आहेत ते, त्यांनी फेमस केला हा डायलॉग. आपला तालुका सांगोला म्हणजे आमच्या तालुक्याच्या बाजूलाच आहे तालुका तो सांगोला, आमच्या गावाल्यांनी फेमस केला डायलॉग तो. आणि हे बघा आता हे गाडी काढतायत मागे, आणि तोपर्यंत इथे आपले हे खेळतायत. ही बघा इथे खेळते ती एक लहान साची आहे ही, आणि ही बघा ही मोठी साची तिच्यावर खेळते. आणि हे बघा आता आपली गाडी पण आली, आता निघायचं आपल्याला आजच्या दिवसाची भटकंती करायला. तर आता आपण निघालो इथून फिरायला जायला. आणि ही भिजणार नाही आहे जरा पण, नाही भिजणार आहे ना तू?
वीज ना.
भिजणार आहेस? मग तू रेनकोट नाही आणलास?
रेनकोट घालून घे. ए, तू रेनकोट राहिला घरात.
आणि बघा आपण ब्लॉग चालू केला आणि गोष्ट आठवणी झाली, रेनकोट राहिलं आपल्याला. रात्री कळ येताना काय कळलं नाही, आता दिवसा कळतंय रस्त्याची हालत. हा फुल खड्डेमय. ही बघा नदी, मस्त वाहतं पाणी आहे, गडूळ आहे कारण वर पाऊस पडत असेल तर पूर्ण डोंगरातल्या मातीने गडूळ झालं असेल.
आम्ही फिशिंग करायला आलेलो ना.
या नदीत आम्ही फिशिंग पण केली होती मा दोन वर्षापूर्वी, गणपतीच्या वेळेला आलो तेव्हा. आणि ही इकडची नदी आहे, या नदीच्या जवळच आपला तो फ्लॅट आहे सचिनचा. आणि बापरे खड्डे आहेत, ते चिखल विकल उडवते. आपण पुढे जाऊन बघूया. अजून आपले मेंबर उतरत आहेत खाली. ही कुठली नदी आहे तर हे आपल्याला कोणाला तरी विचारायला लागेल, गावाला असेल तर. बाकी आपल्याला तर नाव माहित नाही, नदी कुठली नाव नाही माहिती ना आपल्याला, आम्हाला पण नाव नाही माहिती. वांगणीची नदी म्हणतो आम्ही फक्त हिला.
तुळस तुळस नदी.
ओके, तर ही तुळस नदी आहे, आपल्या गावाल्यांनी सांगितले इथे तुळस नदी आहे. आणि इथं इकडने येते वाहत अशी खाली जाते.
या ब्रिज वरून पाणी जातं.
एक दोन तीन वीक पूर्वी ना ह्या ब्रिजवरनं पाणी गेलं होतं पूर्ण, म्हणजे किती भरली असेल विचार करा, किती आ, म्हणजे नदी किती <laughs> वर आली असेल, ते कुठल्या लेवलला हे दिसतंय. पंपिंग वगैरे पण पूर्ण हे आलं असणार ना, पाण्याखाली गेलं असणार.
पाण्याखाली आलं.
हे पंपिंग वगैरे पूर्ण पाण्याखाली असतं. हे स्पॉट आहे तो बघायचा, उभा राहायचा, कारण ह्या ब्रिजवरून पाणी जातं म्हणजे ते किती वर येतं. आणि मग म्हणून तर दोन्ही साईडला बघ उंचावटे आहेत, उंच आहेत सगळं, डोंगरावरती आहे, हे खाली आहे जरा.
हा त्याच्यासाठी ठेवले, त्याच्यासाठी ठेवले.
हा खूप उंच ब्रिज आहे हा, असा खाली पण नाही, आणि तरी पण ह्याच्या वरनं पाणी जातं.
अरे या, पुढे ना, पुढे चार्जिंगला लावल्या गे ना, पुढेच लावल्या.
म्हणजे वर जेव्हा डोंगरावरती पाऊस पडत असेल ना नेरळ साईडला वगैरे, हा
ए बाबा
फोटो
हा काढूया ना, नेरळ साईडला वगैरे पा पाऊस खूप पडत असेल ना, ते नेरळवरनंच येत असणार त्या डोंगरांवरनं, हा माथेरानच्या डोंगरांवरनं.
हा तिकडनंच येते.
हा कुठे आहेत मासे? कोण? हा दे दे हवा दे आम्हाला, मासे आहेत बिशे आहेत. तू मोठी मासे माहिती असणारी आहेस ना तू, आम्हाला माहिती आहे. <laughs> हा आर्या आपल्याला हवा देत आहे, मासे आहेत घ्या बघा. आणि इथे आम्ही असं उतरून ना मागच्या वेळेला फिशिंग केलेलं, अक्षता पण होती त्यावेळेला फिशिंग करायला.
कोण वर?
हा नाही नाही तिकडे नाही केलेलं आपण. अरे बाई बांध नवीन बांधलं वाटतं हे उतरायचं.
हा उतरायचं. हा नवीन बनवलं गणपती.
गणपती विसर्जन.
हा हे ते पुढे दिसत आहे ना, ते आहे गणपती विसर्जन. तिथून उतरून असं गणपती विसर्जन केले जातात. आणि ते आता नवीन बांधलंय, दोन वर्षापूर्वी नव्हतं ते. आणि तिथे पण आम्ही गेलेलो, काय ते फिशिंग बघायला कसे करतात ते, आणि तिथून लोक फिशिंग वगैरे पण करतात. आज कोण दिसत नाही आलेलं. आता पुन्हा सगळ्या अशा पाठीमागे बसाची कलाकारी चालू आहे. आता फिरायला निघालो म्हणजे सारखा सारखा उतरा आणि चढा होणारच आहे. मस्त ओपन प्लेस आहे, लोकांची ते गाड्या लावलेत पुढे.
हा जातात तिकडनं.
हा ही बघा समोर असं ना मस्त डोंगर आहेत आणि इथे लागलाय फाटक. बघा, फाटक लागलाय वांगणीचा. आता इथून ट्रेन क्रॉस होईल, त्यानंतर मग आपला फाटक उघडेल. अजून ट्रेन लांबपर्यंत काय दिसत नाही. हे बघा, ही आली आता ट्रेन, मालगाडी आहे. आणि आता ट्रेन पास झाले, आता आपला ट्राय फाटक उघडेल. रेडी स्टेडी गो. अरे नाही उघडला, उघडला.
हो.
आणि तुम्हाला स्विमिंग पूलचा आनंद घ्यायचा जसा जागोजागी मिळेल तुम्हाला ऑन the vetch. मस्तपैकी एन्जॉय करा.
बोटीत.
हा, बोटीत ना सगळा आनंद आहे तुम्हाला, गाडी, ट्रेन, बोट. बाबा या खड्ड्यात रात्रीचं काय होईल रे, ज्याला काय त्याला माहित नाही, नवीन आला असेल.
तर ह्या रस्त्याला गाडी चालवायची मजा एकदम भारी आहे.
अरे आणि आता मस्त आपली भटकंती चालू आहे. आणि फिरता फिरता बघा आपण कुठे आलोय ते. आपण आलो एका शेतात. हे बघा मागे काय चालू आहे, इथे चालू आहे भात शेतीची लावणी. आणि बघा सगळे भात शेती करतायत. तर आपल्याला इथे खाली जायला जागा आहे का बघूया आणि आपण खाली जाऊया. आपण सगळेच जातो खाली. हे बघा, आणि आपली शेतकरी चालली आहे जा भात लावायला स्पेशल. आणि मागे पण आपले बरेच लोक आहेत, त्यांचा भात आणि आपण दहा पंधरा मिनिटात लावून टाकूया पटापट. एवढी माणसं चालली आहेत आता कामाला यांच्या रानात. हे बघा, हे बघा, हा उत्साही शेतकरी आमचा, एकदम कष्टकरी. हा, चिखल आहे मस्तपैकी. हे बघा चिखल आहे मस्त. अरे तू नाही नाही रे. हे बघा,
म्हणजे ये पुढे पकडत.
हे बघा इकडे हे अजून आपले शेतकरी येत आहेत. ये साची ये, मी आहे ना इकडे, ये ये, काय नव्हती, ये इथे मधून ये, मधून मम्मीचे. हे बघा येत आहेत आता रानात मस्तपैकी चाललेत. हे बघा भारीपैकी. आणि भाताची लावणी करतायत, तरवा काढलेला आहे त्यांनी लावायला. जा जा अक्षता.
तर हे आपले इकडचे, हे गाव कुठलं आहे तुमचं? शेलू ना? आपण शेलू गावात थांबलोय. ही भात शेती आपल्या रस्त्यावर दिसली आणि हे शेत सगळे आपले भात शेती करतात, म्हणजे लावणी करतायत. आणि अक्षताला आणि आर्याला मोह नाही आवरला भात शेती लावणी करायचा. कसा पाऊस पडेल त्याच्यावर आहे ना. अरे जा लवकर आतमध्ये, पॅन्ट वर घे आरू, भिजायचं आहे म्हणा पण तरी पण. आणि बघा ही पण एक छोटी आमची शेतकरी आले लावणी करायला. ये आता बरोबर आहे आयुष दादा, बरोबर आहे. हि-, हिचं बघा काहीतरी वेगळंच खेळणं चालू आहे झाडांबरोबर, ते बघा. हे बघा ही मेघा पण गेली आहे. आता दोघी बहिणी आणि आर्या, हे बघा. आणि ते, अ, शेलूचे गावकरी आहेत ते आता ह्यांना शिकवणार आहेत कसं लावायचं त्यांना. हे बघा आता ह्यांना शिकवतायत आणि हे पटापट शिकतात. आणि आर्या शिकली पटकन, मुलगी शिकली, प्रगती झाली. <laughs> हा आणि बघा पाठीमागे मस्त डोंगर आहेत, झाडी आहे, सर्व आहे पाठीमागे. मस्त गाव आहे शेलू, आपल्याला कर्जत रोडवरती लागतं. कोण? आणि तो बघा ह्या रानाचा जो मालक आहे ना, तो एकटाच तिकडे काहीतरी करतोय वेगळं काहीतरी. हा गवत काढतोय. ओके, म्हणजे तरवा लावायला हे गवत काढतोय तो. आणि हे बघा आता हे
हे लागलं बाबू, काय काय नाही चावलं, काय नाही चावलं, ते गवत लागतं ना.
अशोक बाबर आणी फॅमिली. हा तुम्ही पण तर फॅमिलीमध्ये येणार. आणि किती वेळ लागेल हे लावायला तुम्हाला एवढा? ते दोन्ही दोन्ही ते ओके. बघा म्हणजे आज संध्याकाळपर्यंत ना हे रान, हा कोपरा त्यांचा कोपरा दोन वाजता ही दिली आज तुम्हाला. फक्त ना मस्त घरचं मटण खायला द्या. हा नाही मजुरी बोललो ना, आज दुपारचं जेवण हे मस्त. आज आम्ही असं पण गटारी करायला आलोय. एकादशी आहे आज, सांगू नको, मी काय ऐकलं नाही, तू काय बोलला नाही.
जमतंय अक्षता? जमताय? अरे वा, आर्या तर एकदम भारी शिकलेली आहे. आर्या पटकन शिकली. काही करा, त्यांचं काम वाढवू नका. त्यांचं संध्याकाळपर्यंत हे तीन कोपरे करायचे आहेत, उद्याचे दिवस उजळवाल. आमचा सांगली, ते कोकणातले आहेत, कणकवली, कणकवली वेंगुर्ला. हा, तिकडे भरपूर. जे दिसतंय तुम्हाला हे पूर्ण रान ते आता लावणार, हे रान लावणार, जर पुढे एक कोपरा आहे आणि अजून एक कोपरा, असे तीन कोपरे त्या संध्याकाळपर्यंत पूर्ण करणार. आणि ते सांगतात की हे असे अजून दोन चार मजूर भेटले तर आज दुपारपर्यंत पण होईल, दोन वाजेपर्यंत. आणि आता आमचे सगळे शेतकरी महिला, हे बघा पाय बी सगळे पूर्ण असे चिखल झालेत, तर धुवायला तर चाललेत. तर ही बघा आपली साची, ही आपला ही शेती करायला गेली नव्हती ना तू आतमध्ये? नाही गेली. हा, ती नाही गेली कारण चिखल खूप आहे ना आतमध्ये, मग तिचा पाय भरला असता ना, म्हणून ती गेली नाही. इकडे बघ कॅमेरा, इकडे कुठे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघून बोलायचं.
मला मला
हा,
मला मला नाही, इथे इथे एक मच्छर चावली होती.
मच्छर चावली, हा म्हणून ती गेली नाही. तिला मच्छर चावली ना जाताना, म्हणून ती गेली नाही. तर ठीक आहे मित्रांनो, आता हे लोक हातपाय वगैरे धुत आहेत. आणि तुम्ही ह्या व्हिडिओत बघितलं की आपण काल कळव्यावरनं निघालो आणि निघाल्यानंतर आपण रात्री एक हॉल्ट घेतला जेवणाचा. त्यानंतर आपण वांगणीला पोचलो रात्री बारा साडेबाराला. आणि पोचल्यानंतर सकाळी उठून नाश्ता वगैरे करून आता आपण तिथून निघालो तर बाहेर एका वॉटरफॉलला जायला. आता कुठल्या वॉटरफॉलला जातो हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो, कारण हा व्हिडिओ खूप लेंथी होईल. कारण आता तुम्ही बघितलं की यांनी आता शेती वगैरे पण केली, ते लावणी केली भाताची आणि त्याचा पण मजा घेतली. त्या बघा आमच्या शेतकरी महिलांनी हे बघा, हिने पण खूप मेहनत घेतली आतमध्ये जाऊन, चिखलात फक्त भरून आले. तर ठीक आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.